नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण एका वेगळ्या मुद्द्याची चर्चा करणार आहोत. तर मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं जिओ इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरमध्ये वेव्ज समिट अशी सुरुवात झालेली आहे आणि या वेव्ज समिटमध्ये यूट्यूबचे सी ओ नील मोहन यांनी असं मत व्यक्त केलं आहे की भारत हा एक कंटेंट क्रिएटर क्रिएटिव्हिटीमध्ये अग्रगण्य असा देश आहे आणि यूट्यूबने या विविध विषयातील कंटेंट क्रिएटरना गेल्या तीन वर्षात एकवीस हजार कोटी इतकी रक्कम वितरित केलेली आहे. म्हणजे खरं तर ही फार मोठी अमाऊंट आहे. आणि त्याशिवाय त्यांनी पुढं असंही म्हटलं की या कंटेंट क्रिएटरसाठी यूट्यूब अजून आठशे पन्नास कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहे. आणि त्यांनी पुन्हा असं म्हटलं की भारत हा एक मोठी बाजारपेठ आहे आणि केवळ भारत नव्हेच तर भारतातील इतिहास, विविध पाककृती, अनेक करमणुकीचे कार्यक्रम, अनेक प्रकारच्या लोकगीतं, त्यांचा असणारा होणारा वापर या सर्वांनी मिळून केलेला कंटेंट क्रिएटर अर्थात सर्जनशीलता याचं भारत एक आघाडीचा असा देश आहे. आणि जगभरातील सुमारे पंचेचाळीस अब्ज तास हे कंटेंट लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे ही फार मोठी झेप आहे असं मानता येईल. आणि या कंटेंट क्रिएटर बा बाबत पुढं असंही त्यांनी म्हटलेलं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे याचे खऱ्या अर्थानं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या एका सर्जक दृष्टीची ही एक प्रकारे असणारी दृष्टी आहे, त्यांच्या दृष्टीमुळेच हे शक्य आहे असं नील मोहन यांचं मत आहे. तर मित्र हो, एक प्रकारे यूट्यूब हा रोजगार पुरवणारा एक महत्त्वाचा सोशल मीडिया निर्माण झालेला आहे आणि या सोशल मीडियाचा वापर सर्वच स्तरावर लोक करत आहेत. भारतात सुमारे पंधरा हजार अशा वाहिन्या आहेत की ज्यांचे दहा लाखापेक्षा अधिक ते सभासद आहेत आणि फार मोठी अशी गोष्ट आहे. आता मूळ मुद्दा असा राहतो की मग हे कंटेंट क्रिएटरवर कुठलं बंधन आहे का? तर या कंटेंट क्रिएटिव्हिटीवर अजून कोणतंही बंधन नाही आणि ते बंधन नसल्यामुळं बऱ्याचदा या कंटेंटमध्ये फेक माहिती किंवा चुकीचे संदर्भ आणि बऱ्याचदा न मानवतेला न पटणाऱ्या अनेक अशा गोष्टींचाही उल्लेख होत असतो. तर याबाबत कोणत्याही.